एका स्टेपला एका स्टेपला.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आज संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात केली आहे. संध्याकाळचे चार वाजलेले आहेत, शनिवार आहे आणि आत्ता आम्ही जाऊन छान रेडी होणार आहोत. रेडी यासाठी होणार आहोत की आम्ही तिघी मायले की आज आम्ही चाललेलो आहोत हळदी कुंकाला. Makar Sankrantiचा हळदी कुंकू आहे. दरवर्षीप्रमाणे ॲम्स्टलवीनमध्ये आहे महाराष्ट्र मंडळ Netherlands. येथे आम्ही सगळ्यांना इन्व्हिटेशन असतं, जे आपल्या Netherlands मध्ये ज्या ज्या महाराष्ट्रीयन लेडीज आहेत त्यांना सगळ्यांना बोलवलं जातं आणि छान हळदी कुंकाचा कार्यक्रम सेलिब्रेट केला जातो. तर या कार्यक्रमाला मुली जास्त उत्सुक असतात की ते तिथे त्यांना जाता येतं, खेळता येतं मस्त. आणि मेन म्हणजे की छान छान कपडे घालून नटणं मुरडणं लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतं. त्यामुळे आम्ही पण आता तिघी मस्त रेडी होणार आहोत. श्रीमेत ॲज ॲज युजल दंगा चालू आहे आणि त्यांना इतकी घाई झाली आहे की आता त्यांना ड्रेस घालायचे, त्यामुळं त्या नाचता इकडे माझ्या अवतीभोवती. तर चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला आणि आम्ही हळदी कुंकाला जाणार आहोत. गेल्या वर्षी पण मी छान असा ब्लॉग बनवलेला आहे, तर यावेळेस मी जास्त करून कार्यक्रमात पार्टिसिपेट करेल. छान छान गेम्स असतात त्याच्यामध्ये, त्यामुळं माहीत नाही किती रेकॉर्ड वगैरे करेल, परंतु मी आता जी तयार होती आहे किंवा काय काय घातलं ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल आणि तिथं जमलंच तर थोडंफार शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. तर आत्ता आम्ही मस्त असं रेडी झालेलो आहोत आणि हा आहे आजचा आमचा तिघींचा look, black.
Black, black, no black, black,
<laughs> तर शर्वरीने खूप छान असा फ्रॉक घातलाय.
black.
शर्वरीने श्रीमयीने घागरा आणि परकर म्हणजे की परकर चोली घातलेली आहे आणि त्याच्यावर असं एकदम स्वेटर घातलाय, तर वेस्टर्न लुक आलेला आहे. आणि मी मस्त अशी साडी नेसली आहे. ही साडी माझ्या सासूबाईंची आहे, तर यावर्षी ही ढापलेली साडी आहे. खूप छान आहे, मस्त आहे, अशी दिसतीये छान. तर रेडी झालोय, आता आम्ही जातो तिथे आणि तिथे गेल्यानंतर ना तिथली धमाल मस्ती तुमच्याबरोबर शेअर करतो.
Bye.
<laughs> आजचा आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम हा ॲम्स्टलविन या शहरामध्ये आयोजित केलेला. नेहमीप्रमाणे आम्ही छान मस्त नटून सजून आलेलो. एकामागे एक माझ्या सगळ्या मैत्रिणी येऊ लागल्या. साडेपाचची वेळ दिलेली कार्यक्रमाला. ॲम्स्टलविन या शहरामध्ये कार्यक्रम आयोजित जरी केला असला तरी Netherlands मधील वेगवेगळ्या शहरातून या कार्यक्रमाला सगळ्यांनी हजेरी लावलेली. हॉलमध्ये आल्या आल्याच खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं. खूप सगळ्या वेगवेगळ्या रंगांच्या पतंगा चिटकवलेल्या आणि त्या पतंगांवरती खूप सुंदर गोड असे मेसेज लिहिलेले. जसे आमच्या मोठ्यांच्या गप्पा रंगल्या त्याचप्रमाणे छोट्यांच्याही गप्पा छान रंगलेल्या. या कार्यक्रमाचा उद्देश हाच की प्रत्येकजण रोजच्या आपल्या आयुष्यामध्ये खूप बिझी असतो, धावपळीत असतो. स्वतःचं ऑफिस असेल किंवा मिस्टरांचं ऑफिस, मुलांचं स्कूल, कॉलेज यामध्ये खूप तारेवरची कसरत होते. त्यातून आपल्याला थोडासा विरंगुळा आणि आपलं स्वतःचं छान एक मनोरंजन व्हावं त्यासाठी केलेला हा सारा अट्टाहास.
छान दिसताय, खूप छान प्रेझेन्सी असल्यामुळे खूप छान वाटतंय. आता आपण मग जास्त वेळ घेत नाहीये, तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. अधेमध्ये थोडंसं प्रोजेक्टबद्दल आपण बोलू, महाराष्ट्र मंडळ Netherlands काय काय करतो आणि काही जे कोणी नवीन मेंबर असतील त्यांच्यासाठी मी सांगेन. पण आता सध्या तरी आपण कार्यक्रम सुरू करू. फक्त मला अशी एक विनंती आहे की प्रत्येकानं ॲटलिस्ट आपण एका ठिकाणी आता भेटतोय, खूप नवीन मेंबर्स आहेत, खूप जुने पण मेंबर्स आहेत, एकमेकांची ओळख आहे, तरी पण फटाफट आपण एक इंट्रोडक्शन राऊंड करू.
Wow, nice.
Can I read it?
वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळून झाल्यानंतर ना हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू झाला. परंतु हे खेळ खेळताना खूप धमाल येते. आपण प्रत्येकजण अशा प्रकारचे जेव्हा खेळ खेळतो तर आपलं वय विसरतो, आपलं सगळं टेन्शन, आपल्या मागचा सगळा व्याप विसरून आपण एक लहान मूल होऊन जातो आणि त्या खेळामध्ये मस्त रंगून जातो आपल्या सख्यांबरोबर. वाणामध्ये पण खूप सुंदर अशी वस्तू मिळालेली आहे जी उपयोगी पडणार आहे. त्यानंतर ना मस्त इडली सांबरचा आस्वाद घेतला आणि घरी आलो. तर कार्यक्रम संपल्यानंतर ना आता आम्ही घरी आलेलो आहोत. खूप धमाल आली आणि या कार्यक्रमाची आम्ही नेहमीच आतुरतेने वाट बघत असतो. हळदी कुंकाच्या कार्यक्रमात एकतर मस्त सजायला नटायला मिळतं, त्यामुळे आम्ही हा आणि मुलींचे ते छान छान फ्रेंड्स तिथे भेटलेले, त्यामुळं श्रीमी आणि तिची फ्रेंड मंजिरी त्या पूर्ण वेळ तिथे खेळत होत्या.
आणि मजेने पण होती आणि
सगळ्यांनी छान एन्जॉय केलं. गेम्स असतात त्यामुळं ना एक आपल्या धावपळीतला एक, अ, दिवस काढायचा धावपळीतून आणि छान मनसोक्त आपण आपलं बालपण जगायचं पुन्हा एकदा, असा हा कार्यक्रम असतो. खूप धमाल आली.
सॉक्स भी
इडली सांबर खाऊन आलेलो आहोत मस्त साऊथ इंडियन आज. तर चला याच नोटवरती आमचा हा कार्यक्रमाचा व्हिडिओ आज थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ह्या हे जीवन सुंदर आहे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye,
bye bye, शुभरात्री.
शुभरात्री.